जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा आज किती ऊन पडलेलं आहे, कारण आज जरा सगळ्या कामाला उशीरच झाला, कारण कालपासून आम्हाला लाईट नाही आहे. तर थोडंसं म्हणजे वारं वावदानामुळं लाईट गेलेली आहे आणि झालं आता 24 घंटे होऊन गेले तशी आम्हाला लाईट नाही आहे, त्यामुळं सगळं कामं आणि लाईट नसल्यावर कसं सगळे कामं अडून पडत आहेत. तर चला आत्ताच सगळं आवरलं आणि आता चहा घ्यायचा होता, कारण लाईट नसल्यामुळं हीटर तापलं नाही, पाणी गरम झालं नाही घरामध्ये, तर मग त्याच्यामुळं आम्ही आज बाहेर चूल पेटवलेली. बघा तुम्हाला मी तर बघा सगळ्यांच्या आंघोळी होत आलेल्या आहे, फक्त सोनपापडीन ते बाकी आहे अजून, कारण आज जरा पाणी चुलीवर होतं त्याच्यामुळं टाईम लागला. आणि ऊन पण बघा किती म्हणजे दिवस किती वरती आलेला आहे. तर तिकडं चाललेलं आहे आबाचं चहा प्यायचं काम. जरा सगळे काम आज उशिराच झाले आणि आज मस्त चूल पेटवली, चुलीवर पाणी, आणि एखाद दिवशी लाईट नसल्यामुळं मग चुलीवरच काम आवरावं लागतं. तर चला आता सोनपापडीची आंघोळ बाकी आहे आणि माझा पण चहा वगैरे घ्यायचं बाकी आहे. तर या सगळेजण चहा घ्यायला आणि बाकीचे जे कामं आता आपले चालूच राहणार आहे. तर म्हणजे बऱ्याच दिवसापासून झाले असं 7-8 दिवस तसा पाऊस नाही आहे. आता वाटतं रोज असं वाटतं की पाऊस येईन, पण अजून तरी काही पाऊस आलेला नाही आहे. आणि मस्त पिकं बी बघा, तर आम्ही मक्का ते सगळं टाकलेली होती, ती पण मी तुम्हाला दाखवते आता. तर तुम्ही पहा आम्ही मका लावलेली होती एवढ्या पूर्ण वावरात आणि आता थोडं पाऊस नाही त्यामुळं आता स्प्रिंकलर चालू केलेलं आहे. म्हणजे आता आबान ते जाणारचे स्प्रिंकलर पलटी मारायला. आपली मक्का पण मस्त अशी उतरलेली बघा, एकदम छान. आणि आता असं वाटतंय पाऊस येईनच 1-2 दिवसात. तर चला आता चहा पाण्याचा पण आवरला आणि आता मला भाकरी बनवायची आहे मस्त आज चुलीवर. तर म्हणलं ऊन पडायच्या आतमध्ये मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवून घेऊ चुलीवर. आणि आता माझं चाललेलं आहे इकडं बघा, मी सगळं घेतलेलं आहे आता चुलीजवळ, कारण चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी खाण्यात अलगच मजा आहे. तर रोज रोज आतमध्ये स्वयंपाक बनवीत राहते, कारण खूप वारं असतं. तर आज जरा वारं पण शांत आहे आणि थोडंसं वातावरण पण बदललं. सकाळी एकदम ऊन पडलेलं होतं, आता छान असं थोडंसं म्हणजे शिरळ पडलेलं आहे. तर म्हणलं चला मस्त अशा चुलीवर भाकरी बनवून घेऊ. जनावरं पण मस्त चारा खाऊ राहिले आणि पोरांचं चाललेलं आहे खेळायचं काम.
बघा, माझं चाललेलं आहे इकडं भाकरी बनवायच्या. मी काही बनवल्या आणि काही बनवायच्या बाकी आहे. आज जरा चुलीवरच पाणी होतं, त्यामुळं चुलीमध्ये मस्त असा आर पडलेला आहे. तर चला, मस्त बाजरीची भाकरी बनवून घेते चुलीवर आणि त्याच्यानंतर बनवायची काळी मटकी, कारण मोड आलेली, म्हणजे मोड आणायला ठेवलेली होती मटकी भिजत कालपासून. तर मस्त असे मोड आलेले आहेत आपल्या मटकीला. तर मी चुलीमध्ये कांदे पण टाकलेले भाजायला. तर म्हणलं चला, मस्त अशी काळी मटकी आणि बाजरीच्या भाकरीचा बेत बनवूया. तर चला, आता भाकरी पण करून घेतल्या मी. माझ्या भाकरी पण झाल्या आणि आता मस्त आपल्याला मटकीची भाजी बनवायची काळी. तर कांदे पण भाजून घेतलेले बघा चुलीमध्ये. मसाला काढला, खोबरं, धने, मिरच्या, लसूण, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर तवा भाकरीचा होता, म्हणलं त्याच्यावरच मस्त असं आता मसाला भाजून घेऊ आपण.
तिकडे गबळ्यात नाही खेळायचं सोन पापडी या पिना कुणाला घेऊन राहिले तुम्ही?
थोडं काढायचं, दोन एक सेकंद, 2-3 सेकंद एकदम. तर आपण बाकीचा मसाला भाजून घेतला आणि आता कांदा, मिरची आणि लसूण भाजून घेऊ राहिले. तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळदी नाही ना मस्त अशी तरी येते आपल्या मसाल्यात जर हळद टाकली ना आपण. म्हणजे भाजून झाला, मी सगळा काढून घेतला एका ताटात आणि आता मस्त आपल्याला तो पाट्यावर वाटून घ्यायचा आहे. तर चला, आता मी मस्त मसाला वाटून घेणार आहे पाट्यावर. आणि आज जरा स्वयंपाकाला पण टाईमच झाला, सकाळपासून जरा लाईट नव्हती, काही नाही, तर आज सगळं बाहेरच चाललेलं आहे. तर खोबरं आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे बघा.
तर बघा, मी मसाला पण वाटून आणला आणि मम्मीने थोडीशी मटकी का फ्राय करून घेतलेली आहे. सुरुवातीला अगोदर मस्त अशी मोड आली होती बघा आपल्या मटकीला, पातेल्यामध्ये थोडीशी गरम करून घेतली आणि त्यानंतर आता फोडणीला टाकणार आहे. आणि बाहेर जरा जास्त वारं सुटलं, त्यामुळं मग आता आतमध्येच आणलेली भाजी बनवायला, कारण जास्त वारं सुटल्यामुळं मग. तर सुरुवातीला मम्मीनं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर टाकली आणि तेल टाकून घेतलेलं आहे. एक साईडला पातेल्यामध्ये पाणी पण गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजी आपली फास्ट बनवून तयार होणार आहे. आणि इकडं सगळा मसाला, मटकी सगळं रेडी आहे. कोथिंबीर, कढीपत्ता तडतडला की नंतरून मसाला टाकायचा आहे आपल्याला त्याच्यात. तर मटकी आपल्याला एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवायची आहे. मसाला, कांदा लसूण मसाला ते बाकी काहीच टाकायचं नाही आहे. मम्मीने थोडासा काळा मसाला घेतला, आपण जो वाटून घेतलेला आहे. मसाला चांगला परतून घेतला ना तर मग भाजीला मस्त अशी तरी येते आणि टेस्ट अलगच लागते त्याची. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. तर हळद आपण सुरुवातीला कांदा परतावला तेव्हा आपण टाकलेली आहे. आणि थोडीशी आता बघा सगळा मसाला किती छान परतला आपला. आणि हा मसाला थोडासा कमी गॅसवरच परतून घ्यायचा. मसाला परतेपर्यंत सगळा आपण जो खाली मटकी ते टाकून घेतली तो सगळं एकत्र करून मीठ पण आपण त्यातच टाकून घेतलेलं आहे. तर आपल्या मसाल्याला पण बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला त्यात टाकून द्यायचा आहे आता.
आणि गरम पाणी टाकून सगळी भाजी आपल्याला बनवून घ्यायची. तर चला आता फक्त आपली भाजीला मटकीला उकळी यायची बाकी आहे आणि आपली भाजी बनवून तयार आहे. तर त्यानंतर आपल्याला जेवण करायचे आहे. तर काळी मटकीची भाजी आणि बाजरीची भाकर. तर 5 मिनटं लागला आता याला उकळी यायला आणि मस्त आपली भाजी बनवून तयार होणार आहे बघा. तर चला सगळेजण मस्त बसलेले जेवायला. चिल्लर पार्टी, पवन, डिस्को, इकडं शंभू, सोनपापडी, सगळेजण. चांगली आली पवन भाजी? हा शंभूला विचारला का? शंभू बसला खायला. त्यांच्या प्लेटी पान किती भारी आहे. तर या सगळेजण जेवायला. मटकीची भाजी. पप्पाला पोळी द्या, भाकर द्या ना मम्मी. तुम्हाला घ्या ना मम्मी.
मला घ्यायची.
तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर सगळेजण बाहेर बसलेले बघा, पवन आणि ते सगळे. आणि माझं चाललेलं आहे धुणं आणि आज जरा थोडासा उशीरच झाला, त्यामुळं आज धुणं सगळ्यात शेवटी धुतलं. पवन आणि त्यांचं चालू आहे आंबा खायचं काम, कारण आता वारा इतकंच चालू होता आणि आंबे मस्त पडलेले होते झाडाचे, तर चाललेलं होतं. आणि आज जरा मी सगळं म्हणजे आज ऊन पडलेलं होतं, त्यामुळं जास्त धुणं धुवायला काढलेलं होतं, टॉवेल वगैरे सगळं. कसं मग आठवड्यातून एखाद दिवशी टॉवेल वगैरे जर धुतले ना तर मग चांगलं राहतं. तर थोडंसं ऊन पडल्यामुळं मग कसं जे जे जास्त जाड कपडे राहते मग ते धुतले जाते. आणि मग पावसाळ्या दिवसात मग असं जास्त करून धुतल्या जात नाही. त्यामुळं म्हणलं चला आज वेळ आहे तर घेऊ फास्ट आवरून. आणि आज जरा जास्त म्हणजे बाकी काही काम पण नव्हतं शेतामध्ये, कारण आता सध्या आम्ही मका ते टाकून आता आम्ही तुम्हाला दाखवलीच, मका टाकलेली मस्त उतरलेली आहे, त्याला स्प्रिंकलर वगैरे पण चाललेले आहे आवाज त्यांचं पलटी मारायचं काम. तर बघा भरपूर असं वारं पण सुटलेलं होतं. तर म्हणलं चला फास्टमध्ये काम आवरून घेऊ. आणि मग तरी बाकीचं अजून काम पण इकडं जनावरांचं शेणकूर काढायचं पण माझं बाकी होतं, त्यामुळं मग मी फास्टमध्ये काम आवरून घेत होती. तर चला आता सगळी काम पण आवरली, जेवण खावणं, आणि आता मी बसलेले होते मशीनवर, कारण आता माझं चाललेलं आहे देवीचे ड्रेस शिवायचं काम. तर कारण आता थोडासा वेळ होता तर म्हणलं चला. आणि आता 17 तारखेला म्हणजे आमच्या देवीचा वर्धापन दिन आहे, त्यामुळं आता तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही दरवर्षी सेलिब्रेट करीत असतो. तर मग त्यासाठी आणि त्या दिवशी कसं देवीला नवीन वस्त्र घालावे लागतात, कोरी वस्त्र. तर त्यासाठी बघा कापड आणलेलं होतं, तर त्याचे ड्रेस मी आज बनवू राहिले. आणि हे ड्रेस आहे ना, म्हणजे घरी शिवावं लागत आहेत, कारण मापानुसार. तर मी आज बघा किती छान असे ड्रेस शिवलेले आहे. एक देवीसाठी आणि एक बाळासाठी शिवलेला आहे. तर म्हणलं चला, हाय टाईम तर मग तोपर्यंत शिवून टाकावी. तर बघा, मस्त असे ड्रेस पण माझे आता देवीचे शिवून झालेले आहेत. आणि आता 17 तारखेला देवीचा वर्धापन दिन आहे, त्यासाठी बघा आमच्या आत्याने किती मस्त साडी आणलेली देवीसाठी. कालच गेल्या होत्या गावामध्ये आणि मम्मी आणि आत्या दोघी जणी गेल्या होत्या. तर दोघीच्या चॉईसने अशी मस्त देवीला साडी आणलेली आहे. तर तुम्ही बघा किती छान आहे, काठपदराची आहे मस्त पैठणी साडी. हे बघा, किती छान असा पदर आहे साडीचा. आणि साडीवर मॅचिंग बाळा ड्रेस आणि देवीला पण ड्रेस म्हणजे कापड घेतलेले आहे. तर ते पण आता माझं शिवून झालेलं आहे. आणि आता जवळ वटपौर्णिमा जवळ येते, तर त्यासाठी पण आपल्याला कसं आपण वटपौर्णिमा म्हणल्यावर आपण बिन एकदम मस्त साड्या वगैरे घालून सगळं आवरितो, तसं देवीला पण वटपौर्णिमेच्या दिवशी एकदम नवीन साडी घालावी लागती. तर त्यासाठी पण मी म्हणजे वेळ होता म्हणून मग काल पण 2-3 ड्रेस शिवून ठेवले, कारण मग कोरे ड्रेस लागत आहेत. शंभू, ए शंभू, असं काय झोपला, असं कोण झोपला? तर बघा, अलग अलग पॅटर्नचे म्हणजे आम्ही कापड घेत असतो आणि देवीसाठी बाळासाठी ड्रेस शिवित असतो. तर कसे वाटले आमचे ड्रेस म्हणजे देवीचे, तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची शिवायची पद्धत कशी आहे ती पण नक्की सांगा. तर चला, आमचा आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.